हे खरं आहे की करोनानंतर जे काही वर्क फ्रॉम होम किंवा सर्व शाळा देखील घरातून चालू झाल्या आणि ऑनलाईन टीचिंगचं फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे सर्वांना एकतर स्टुडंट्स असतील तर त्यांना शिकावंच लागतं आणि जॉबवरती पण त्यांना करावं लागतं तर सध्या आपल्याकडे सर्वच क्षेत्रामध्ये स्टुडंट्स असतील किंवा तरुण असतील किंवा घर गर, घरात काम करणाऱ्या गृहिणी असतील सर्वांचंच मोबाईल कॉम्प्युटर लॅपटॉप किंवा टी व्ही हे बघण्याचं स्क्रीन टाईम वाढलेलं आहे जितका स्क्रीन टाईम वाढतो तितकं डोळ्यांना जास्त काम करावं लागतं त्याचे जे रेज डोळ्यात जातात आणि सतत लक्ष देऊन डोळ्यांनी बघावं लागतं त्यामुळे डोळ्याच्या मसल्स ज्या असतात त्याच्यावरती ताण येतो आणि ह्या ताणाचा परिणाम लोकांना डोकेदुखी होण्यामध्ये होतो की डोळ्याचा सतत खूप वापर झाल्यामुळे डोकेदुखी होते त्याचबरोबर डोकेदुखी झाल्याबरोबर शरीर असं गळून गेल्यासारखं होणे किंवा थकवा जाणवणे फटीक ज्याला म्हणतो आम्ही अननेस अनएक्सप्लेन फटीक अशा प्रकारचे देखील आजार मोठ्या प्रमाणात होत आहेत सर याबाबत तरुणांना काय जे सिंपल रूल आहे की जर तुम्हाला स्क्रीन वापरायचाच असेल तर तो वापरावा लागेल तर जॉब करायचा असेल किंवा शिकायचा असेल तर वापराल पण यू हॅव टू टेक द ब्रेक्स मध्ये मध्ये ब्रेक घ्यावे लागतील एक पंधरा वीस मिनिटानंतर अर्ध्या तासानंतर थोडा वेळ बस ब्रेक घेणे रिलॅक्स होणे दूरवर बघणे सतत आपण जवळ पाहत असतो ना तर थोडी दूर नजर टाकणे डोळ्याचे व्यायाम असतात डोळे डोळ्याचे विविध व्यायाम असतात कॉन्व्हर्जन्स डायव्हर्जन्सचे जे व्यायाम असतात ते करणे योगा असतो डोळ्याचा योगा पण आहे आजकाल तोही शिकवला जातो तर असे डोळ्याचे अनेक प्रकारचे व्यायाम आहेत त्याचबरोबर आपल्याला जे काही योग्य प्रकारचे चष्मे जर चष्मा असेल तर त्याचाही नंबर बरोबर आहे की नाही तो चेक करणे दिवसेंदिवस जर का तो वाढत चेंज होत असेल तर ॲप्रोप्रिएट जो काही एक्झॅक्ट लागतोय त्याच प्रकारचा चष्मा वापरणे काही रेज ब्लॉक करणारे पण चष्मे असतात तेही वापरता येतात आपल्याला या प्रब्धांनी डोळ्यावरचा ताण कमी करता येईल पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यांना योग्य ती विश्रांती देणे आणि योग्य ते चष्मे वापरणे